Döntü या युद्ध काय की हा करण्याची वेळ हा दाली गेली आणि हे जर आपण करू शकलो तर माझी खात्री आहे की आणखी एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल की महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात येते आणखी काम आपल्याला करायचे हा त्या कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सगळं लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के लगिनीच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने वर आलेल्या मिली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये किंवा सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि आपण येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सर्वांनी महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करू एवढाच विश्वास या ठिकाणी वाढवतो